देव हो, यमराजाने समस्त देवगणांना सभेचे निमंत्रण दिले आहे, परंतु यमराजांच्या सभेमध्ये स्वतः यमराज हजर नाहीत हे योग्य वाटत नाही.
देवेंद्र, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
देव हो, मला असं वाटतं आपण तिलोत्तमेच्या नाच गाण्याला सुरुवात करूया.
नारायण नारायण प्रभू नामाची जपता माळा, हरिनामाची जपता माळा, पाप सारे भंगले, नाम हरीचे चांगले मुखी घ्या, नाम हरीचे चांगले मुखी घ्या, नाम हरीचे चांगले.
प्रभुनामाची जपता माळा, हरिनामाची जपता माळा, पाप सारे भंगले, नाम हरीचे चांगले मुखी घ्या, नाम हरीचे चांगले मुखी घ्या, नाम हरीचे चांगले.
देवधर्माचे धन्य आहे वाचा, हरी नाम हरी हरी मंत्रा शिवाचा.
हरिनाम हरी हरी मंत्रा शिवाचा, हरिनाम हरी हरी मंत्रा शिवाचा.
देव देव धरतीवरती वाहतो दिवाळा, नित्य स्मरण करावा अंतरी देहाचा.
नित्य स्मरण करावा अंतरी देहाचा, नित्य स्मरण करावा अंतरी देहाचा.
साधू संत ऋषी महंत, साधू संत ऋषी महंत, त्यांच्या चरणी रमले, नाम हरीचे चांगले मुखी घ्या, नाम हरीचे चांगले मुखी घ्या, नाम हरीचे चांगले.
प्रभुनामाची जपता माळा, हरिनामाची जपता माळा, पाप सारे भंगले, नाम हरीचे चांगले, मुखी घ्या नाम हरीचे चांगले, मुखी घ्या नाम हरीचे चांगले.
नारायण.
या मुनिवर्य, या मुनिवर्य, यमराजांच्या सभेमध्ये आपलं स्वागत आहे.
मुनिवर्य, आपण योग्य वेळी आणि योग्य त्या ठिकाणी आला आहात.
नारायण नारायण.
परंतु मुनिवर्य, आपण इथे येण्याचं प्रयोजन?
नारायण नारायण. देवेंद्रा, इथे येण्याचं प्रयोजन स्पष्ट सांगतो. तत्पूर्वी समस्त देवगणांना या नारदाचा प्रणाम. देवेंद्रा, ह्या नर्तिका अशा उभ्या का आहेत?
मुनिवर्य, प्रत्यक्ष यमराज सभेत यमराज हजर नाही, त्यामुळे आम्ही हे नर्तिकेचे नृत्य बंद ठेवलं आहे.
नारायण नारायण. देवेंद्रा, ह्या तिलोत्तमा नर्तिका एवढ्या सुंदर सजल्या असताना त्यांचं नृत्य बंद ठेवणे आपणास योग्य वाटतं का?
मुनिवर्य, आपण केलेल्या स्तुतीने माझं मन प्रसन्न झालं आहे. ह्या तिलोत्तमेला पाहून माझं मन मोहून गेलं आहे.
नारायण नारायण. मग देवेंद्रा, वाट कशाची पाहता? तिलोत्तमा नर्तिकेचे नृत्य चालू करा.
ठीक आहे मुनिवर्य. हे तिलोत्तमे, तुझ्या नाच गाण्याला सुरुवात होऊ दे.
रसिक हो, ज्या यमराजाच्या आपण आतुरतेने वाट पाहत आहात तेच ते यमराज आपल्या समोर हजर आहे. तेच ते यमराज आपल्या समोर हजर आहे.
नारायण नारायण, यमराजांचा विजय असो.
महर्षी नारद मुनी, आपल्या कल्याण असो. नारद मुनी, मी तर हजर नसताना माझ्या दरबारात तिलोत्तमा नर्तिकाचे नाच गाणं चालू कसं काय?
नारायण नारायण. यमराज, आम्ही तुमची बराच वेळ वाट पाहिली, हो की नाही देवेंद्रा?
बरोबर आहे मुनिवर्य. यमराज, आम्ही आपली बराच वेळ वाट पाहिली.
देवेंद्रा, आपल्याला माहीतच आहे, आमच्या आज्ञाशिवाय या दरबारात काही सुद्धा चालत नाही.
परंतु यमराज, एकदा या तिलोत्तमे नृतिकेकडे पहा, तिचा साज शिंगार पहा, तिचे मनमोहक रूप पहा आणि मला सांगा, तिला पाहिल्यानंतर कोणाला मोह आवरता येईल?
देवेंद्रा, तेही बरोबर आहे. आपल्या दरबारात तिलोत्तमा नर्तिकाचे नाच गाणं चालू होऊ द्या.
ठीक आहे यमराज, हे तिलोत्तमे, तुझ्या नृत्याविष्काराला सुरुवात होऊ दे.
यमराज, मुजरा करते आणि माझ्या नाच गाण्याला सुरुवात करते.
ठीक आहे.
कशाला म्हणू, कशाला म्हणू, कशाला म्हणू तुम्हा मी लाजते, यम दरबारी तिलोत्तमा नार नाचते, यम दरबारी तिलोत्तमा नार नाचते,
यम दरबारी तिलोत्तमा नार नाचते, यम दरबारी तिलोत्तमा नार नाचते.
कशाला म्हणू, कशाला म्हणू, कशाला म्हणू तुम्हा मी लाजते,
यम दरबारी तिलोत्तमा नार नाचते, यम दरबारी तिलोत्तमा नार नाचते.
या प्रीतीचा फुलला मोहर, मन मंदिरी भरला सागर. या प्रीतीचा फुलला मोहर, मन मंदिरी भरला सागर. तन मन धन हे तुमच्यासाठी लाविले सर्वस्व हे पणाशी, सोडून सारे बहाणे, गुणगुणते राया ओठावर ते गाणे, गुणगुणते राया ओठावर ते गाणे,
गुणगुणते राया ओठावर ते गाणे, गुणगुणते राया ओठावर ते गाणे.
रसिक हो.